नमस्कार मित्रांनो, हाय. बघा, हे बघा, श्रावणीसोबत मी बसलोय.
हो.
श्रावणीने का आज खाल्लाय आंबा. होय श्रावणी, आंबा खाल्ला आज? खाल्ला का नाही?
नाही.
नाही.
भात नंतर टाकला. हा. हे काय शिरा केला. मला
बापरे.
काय कुठं काय
हम्म.
जिरे नाही.
हम्म. ये अलीकड, लांब गेलं ते जवळून. ए अलीकडे बोलले त्याला, बोले त्याला, बोले ना, बोले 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 अलीकड, बोले अलीकड त्याला, बोले. हे बोलव तिला, बोला अलीकडे, बोलो <laughs> बोला बोला. नाही नाही नाही, बोलो बोलो. <laughs> पॅन्टी बिंडी
आता तिकडे जाईन.
सुरेखा बनवून राहिली तिला चिमणीला खायला. हम्म. आणि ही चिमणी <laughs>
दिसाय
दिसा ना.
आता दिसाय नाही, आता नाही. वय झालं. खाली का काय?
बरं. हे बघ श्रावणीचं टार्गेट.
आई, पापड भाजून देऊ का?
असं निवांत बसली मस्त आहे बघ.
निवांत आहे ना. खुर्ची पाय पप, श्रावणीची खुर्ची.
तिला ते ते टेबल आणायचं.
हम्म?
टेबल
श्रावणीची खुर्ची.
टेबल आणायचं तिला.
हा टेबल श्रावणाची.
टेबल.
श्रावणीला खायला केलंय काय रे?
मला
पापड जळाला ना. श्रावणीला खायला केलंय बघा हे. काय मला काय सुरेखा ते?
नाही, नाव मला माहिती.
हम्म? ते ए श्रावणी, टाटा कर, टाटा कर, टाटा कर, टाटा कर ना, टाटा कर, टाटा टाटा कर ना, टाटा टाटा
टाटा टाटा
टाटा कर. हम्म?
टाटा नाही करत ती इकडं.
टाटा नाही करत. हे बघा श्रावणीसाठी काय घातलं तोंडात? पाहू
न बिस्किट खात.
बिस्किट. श्रावणी खाल्लाय बिस्किट. ए कुठं चाललीस?
ती खाय ना.
बाबू बाबू निघली रे बाबा, निघली निघली निघली.
तोंडात घातलं चांगली माहिती.
बस ना अशी शांत. ए इकडे बाय, इकडे बाय श्रावण, इकडे बाय. ए पिल्लू इकडे बाय. बापू बिस्किट काय घाललीस तोंडात?
काय घातलंय?
काय नाही, बिस्किट घेतो.
पाय ना ते बघ, ते बघ, ते बघ.
हातात घ्यायचं लसूण, लसणाच्या पाकळ्या. नाही खायचं नाही ते. हे काय खायचं असं? खायची गोष्ट आहे की? हा <laughs> खायची गोष्ट आहे. नको घेऊ. नाही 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 खायचं नाही, नाही खायचं. कशाला खायचं? अरे नको ना. हा टार्गेट ते तिकडे आहे श्रावणीचं. हम्म?
हम्म. परत पकडलं रे बाबा आईनं. बघ आता श्रावणीला इथं लसणाचा आवड राहिलाय बाई. हे लसूण इथं पडलेला आणि लसूण तिला आवड राहिला. हां होय, काही तोंडात घालाय घेतलं. हो. हा इकडे बघ. हे हे बघ.